Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. रूबी हॉल क्लिनिकमधील रेडिओलॉजी विभागामध्ये कार्यरत असलेल्या एका डॉक्टरने रविवारी रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान आत्महत्या केली आहे. पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी याबाबत माहिती दिली असून डॉक्टर गेल्या 1.5 वर्षांपासून रुग्णालयामध्ये कार्यरत होते. घटनेबाबत घरच्यांनी कोणतीही तक्रार नोंदवलेली नाही. त्यांच्या मते डॉक्टरने कामाच्या ताणामुळे टोकाचे पाऊल उचलले असावे. मात्र पोलिसांनी स्पष्ट केले की सुसाईड नोटमध्ये कामाच्या ताणाचा थेट उल्लेख नाही. सुसाईड नोटमध्ये मोबाईल आणि UPIचे पासवर्ड देण्यात आले असून thanks PM sir for all असे नमूद करण्यात आलं आहे. PM sir म्हणजेच त्यांचे HOD doctor Pranav Mahadevkar असल्याचा अंदाज वर्तवला आहे. पोलिसांनी HODची चौकशी केली असून त्यांच्या फोनचीही तपासणी केली आहे. डॉक्टरने स्वतः HODला मला सायकोलॉजिस्टची गरज आहे असा मेसेज पाठवला होता, ज्यावरून मानसिक तणावाचे संकेत मिळत आहेत. घटनेचा तपास सुरू असून आत्महत्येमागील नेमके कारण अजून स्पष्ट झालेलं नाही, असे पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय.
आणि त्याच्या घरच्यांनी आता जे स्टेटमेंट्स दिले त्याच्यामध्ये तर सध्या कोणाची तक्रार नाही असं म्हणलेलं आहे, परंतु त्यांचं तोंडी म्हणणं होतं की वर्क प्रेशरमुळं आमच्या मुलानं हे केलेलं असावं. तर त्या दृष्टीनं आमचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि अजूनपर्यंत तसं काही पुरावे आम्हाला मिळालेले नाही आहेत की ज्याच्यामध्ये वर्कच्या प्रेशरखाली संबंधितांनी आत्महत्या केलेली असावी, कारण त्यांची सुसाईड नोट मिळालेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी मोबाईल नंबर, मोबाईलचा पासवर्ड दिलेला आहे, UPIचा पिन दिलेला आहे आणि खाली लिहिलेलं आहे thanks PM sir for all म्हणून लिहिलेलं आहे. PM sir हे त्याचे HOD होते, प्रणव महादेवकर म्हणून, तर त्यांचं इनिशियल ते असू शकतं. अजूनही एका डॉक्टरांचं PM असे इनिशियल्स येतात, तर त्या दृष्टीनं आमचा तपास चालू आहे, परंतु अजून असं काही मिळालेलं नाही आहे की ज्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की वर्क प्रेशरमुळं ही आत्महत्या केलेली असावी, असं त्यांनी कुठं लेखी सुसाईडमध्ये वगैरे लिहिलेलं नाही, सुसाईड नोटमध्ये वगैरे लिहिलेलं नाही आहे.
मॅडम, जे HOD आहेत त्यांचा जबाब आपण नोंदवलाय का? त्यांच्याकडे चौकशी केली, त्यांनी काय सांगितलं की कशा प्रकारचा त्रास दिला जात होता किंवा काय त्याच्या कुटुंबियांनी सांगितलं?
कुटुंबियांनी एवढं नाही, त्या दिवशी ते त्या तेवढ्या मानसिकतेमध्ये पण नव्हते, कारण त्यांना पुढं बॉडी गुजरातला घेऊन जायची होती, कारण हे डॉक्टर हे गुजरातचे होते ते, त्यामुळे ते त्याच ह्याच्यामध्ये होते. त्यांची त्या दिवशी तेवढी मानसिकताही नव्हती जास्त. तर त्यांचं फक्त म्हणणं असं होतं की हा वर्क प्रेशरमध्ये होता, कामाच्या प्रेशरमध्ये होता, असं त्याच्या वडिलांचं भावाचं वगैरे म्हणणं होतं. आणि HODंना आहे तर मी स्वतः त्यांना इंट्रोगेट केलेलं आहे त्याच्यामध्ये, तर त्यांचं रुटीन कामं आहेत त्या दृष्टीनं त्यांनी ते कामं करून घेतलेले आहेत आणि त्याचं रेकॉर्ड आहे. इवन मॅसेजेस HODचे ह्याचे आम्ही पाहिले तर ते ओनली प्रोफेशनल आहे त्याच्यामध्ये आणि फक्त एका मेसेजमध्ये त्यांना म्हटलेलं आहे की मला सायकोलॉजिस्टची गरज आहे सर, म्हणून त्यांना HODनंच तसा मेसेज केलेला आहे. त्यामुळे तो टेन्शनमध्ये नक्कीच कसल्या तरी असेल, पण आपण आत्ता ते डिफाईन नाही करू शकत की ते कामाचं टेन्शन होतं का इतर कशाचं होतं.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.